मला सांगाल सांगाल का, सांगाल सांगाल का. आम्हाला हा कॅमेरा हँडल करा, हा कॅमेरा हेल्मेटला लावा, हेल्मेटला लावल्यावर त्याचा लोड, ज्याला व्हिडिओ आवडतात तो नक्की बघेल, नाही आवडत तो नाही बघणार. कसं वाटलं? गणपती बाप्पा मोरया. मानगाव. थांबा थांबा, त्यांना पाय लागेल. झालं ना? कसं वाटलं? चला.
जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार आणि शुभ सकाळ. कशात तुम्ही सगळे? तर आजचा मोटो व्लॉग बनवतोय मी आणि तेही कुठे चाललोय, आज प्रजासत्ताक दिन आहे 26 जानेवारी, त्या निमित्ताने भेट देतोय प्रतापगडला. तर आता पोहोचलोय महाडला, पेट्रोल भरला, अजून काय खाल्ला वगैरे नाही, पण आता चाललोय आपण आपला गाव हरवंडी कोंड रायगड, तिथून पोलादपूर, पोलादपूर मार्गे तिथून लेफ्ट मारायचा आणि डायरेक्ट सातारा, साताऱ्याला प्रतापगड. आणि आता पहिला जाताना एक जावळीचं जंगल तो लागेल आणि ते रस्ते भाई, ते रस्ते बघा तुम्ही, ते दाखवतो कडक मध्ये एकदम. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडेल नक्कीच, याची पण मी हमी देतो. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला व्हिडिओ पुढे बघा.
चला, गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, निघालोय आता आपण साताऱ्याला. सोलो राईड करतो, एकटाच आहे. आणि आता मध्ये आम्ही दोन चार दिवस गावी होतो. आमच्या गावी एक माघी गणपतीचा मोठा उत्सव असतो, तो उत्सव झाला. त्यानंतर आमच्या गावातच दोन मॅची होत्या, 2 दिवसाच्या मॅची होत्या. HSL जो आता रायगडला जाताना मी तुम्हाला त्याबद्दल बोललेलो, आपल्या मॅची असतात. मॅच झाली आणि आज आहे 26 जानेवारी, म्हणजे सुट्टी होती म्हणून बोललो चला सातारा घुमके आते. बाय. सातारा म्हणजे आपण पोहोचलोय पोलादपूरच्या जवळ, इथे टोलगेट लागला. आता टोलगेट क्रॉस केला तर लगेच पोलादपूर. आणि आज तुम्हाला एक रस्ता, मी पहिल्यांदाच चाललोय तिकडे, तर भाई आपल्याला पण काय रस्ते बिस्ते माहित नाही, जस्ट एक असंच माहिती काढलेली आहे त्यानुसार सांगतो. हे बघा मित्रांनो, आता जस्ट पोहोचलो आपण पोलादपूरला. हा पुढचा गाव पोलादपूर, इथूनच कुठून तरी एक लेफ्ट आहे. आता मला मग रस्ता माहित नाही तर विचारू आपण कोणाला तरी. पोलादपूर वरून लेफ्ट मारल्याच्या नंतर आता कसं जायचं, काय जायचं, कुठून जायचा प्रश्न पडायला लागले. आता विचारत विचारत जावं लागेल आपल्याला. बघा आपल्या सोबत, तुम्हाला रस्ता माहिती तर मला सांगा. असा इकडं घुस मी तिकडं घुस आता. हा, महाबळेश्वर आपल्याला इकडेच जायचंय. तिथं पण दिसेल रत्नागिरी सरळ पोलादपूर, पोलादपूर वरून महाबळेश्वर इकडे. मला वाटतं हा सर्व्हिस रोड मारूया आपण. सर्व्हिस रोड मारून एक्झॅक्ट काय माहित नाही, बघू विचारू कोणाला तरी. पोलादपूर वरून आहे तर खरं, पण कसं जायचं कुणीतरी सांगाल सांगाल का, कुणीतरी सांगाल सांगाल का, रस्ता मला सांगाल सांगाल का, कुणीतरी सांगाल सांगाल का, जो रस्ता मला सांगाल सांगाल का. चुकलो जरी वाट मी रस्त्यावरती, चुकलो जरी वाट मी रस्त्यावरती, तुम्ही मला शोधाल शोधाल का, तुम्ही मला शोधाल शोधाल का. बघा हा खालतून रोड जातो तो डायरेक्ट गोवा सरळ, आणि इथून आपल्याला लेफ्ट मारला हा Poladpur via Satara, sorry Poladpur Satara via Poladpur, म्हणजे पोलादपूर वरून जाणार हाच रोड. म्हणजे आता दादाने सांगितलं कुठेच वळायचं नाही, नाही इकडे बघा ना इकडे बघा, डायरेक्ट सरळ चला.
ती माती हात इथून इथून वाजून गेला इथून. हा बाहेरचा टाका. माझ्या कोंबड्या कारे आरवतोस, माझ्या कोंबड्या कारे आरवत, सकाळच्या पारीला बारात देतो, सकाळच्या पारीला बारात देतो, माझ्या कोंबड्या कारे आरवतोस, माझ्या कोंबड्या कारे आरवतोस. रस्ता जरासा खराब दिसतोय आपल्याला, गाडी स्लो चालवावी लागणार. म्हणजे आपण जर असा जो टार्गेट ठेवलाय त्या टार्गेट नुसार आपण लेटच पोहोचणार. I think so that जर रस्ता असाच कंटिन्यू भेटला मग काय करायचं आहे की नाही? आता काय करायचं असा जर प्रश्न पडला मग काय करायचं? आपल्याला काय गाई उडे महाबळेश्वर फिरके आहे की आपण महाबळेश्वर, पुरा महाबळेश्वर. ते स्ट्रॉबेरी पॉइंट कधी बघितलं ना तुम्ही? स्ट्रॉबेरी पॉइंट खायला जाऊ आपण, स्ट्रॉबेरी खाऊ भाई. बाबा आपटलो ना. आता हे रस्ते बघा, हा जो रस्ता आता इकडून स्टार्ट होते बोलतात ना, एवढे असे म्हणजे अपघाती टर्न वगैरे आहेत ना, तर एकदम गाडी सावकाश चालवा, गाडी पूर्ण आरामातच चालवा इकडे ह्या रोडला. हा जो आता पोलादपूर रोड आपण मारला, महाबळेश्वरला जायचा रोड, हा घाट रस्ता आहे, घाट रस्ता. आता रस्त्याला याचं काम चालू आहे म्हणा, या रस्त्यावर आता काम चालू आहे. मला वाटतं ना, हा बघा एवढा वाढवणार आहेत, हा इथला रोड आहे ना, हा वाढवत आहेत. तर जरा आपल्याला प्रवास नंतरचा प्रवास चांगलाच होईल. सध्या तरी रोड छोटा पडतोय. हे बघा, हे बघा, गाडी फक्त झोपवायचा मारी. हे बघा, हे बघा, इतकी माती आग आहे ना. काय खरं नाही यार, गाडी चालवायची भाई काय मजा. या रस्त्याला तर कोण येत जात नसतं ना गाड्या जास्त. भाई काय बाईक वाल्याची मजा असते. हो, काय गाडी झोपवायला मजा येईल. पूर्ण लिंक करू शकतो, पूर्ण लिंक करू शकतो. त्यात आपली जान म्हणजे काय भाई, एकदम राणात R15 भाई, R15 आपली डार्लिंग.
डार्लिंग के संग घूमने के लिए. ए, तुला कसं वाटतंय? तुम्हाला कसं वाटतं सांगा. हा रोड जर तुम्ही जर येऊन गेला असाल तर गोष्ट वेगळी झाली, तर नवीन असणाऱ्यांसाठी हा रोड बघा एकदा, म्हणजे जे कधी या रोडने आले नाहीत ना, खास त्यांच्यासाठी. म्हणजे पूर्ण हा ब्लॉग, पूर्ण ब्लॉग मी आहे ह्याचाच बनवतोय रोडचा स्पेशल. आणि इकडे येण्याचं माझं स्पेशल कारण हाच आहे, हा मेन जो रोड जावळीचं जंगल, त्या जंगलातून भाई रोड बनवलाय ना, बोलतात ना एवढे शार्प टर्न आहेत ना या ह्याचे, छत्री छत्री एकदम बोलतात. तर बघूया, खतरों से खेलना आपण मराठे काही काम आहे भाई, हो ना. आणि महाबळेश्वर बोललं तर काय आपली मिनी काश्मीर, नवीन लग्न झालेल्यांचा, म्हणजे आपला अर्धा महाराष्ट्र इथूनच जन्म घेतला असं बोललं जातं. अर्धा महाराष्ट्राचा जन्म इथेच झाला, म्हणजे हा हनीमून पॉइंट आहे, मिनी काश्मीर बोलतात महाबळेश्वरला. तुम्ही कुठे गेलेले हनीमूनला जरा आपल्याला कमेंट मध्ये सांगा. जय जोक पार्ट, पर्सनल लाईफ बद्दल काय विचारत नाही, पण एक सांगतोय, तुम्ही कुठे गेलेले बाबा हनीमूनला? महाबळेश्वर गेला असाल, I think so that. बघा ना, हे बघा, हे बघा, हे बघा, काय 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 भाई, ए भाई, आणि बाबा कुठलं र, आणि ह्यानेच मारला र, घेरला र. आणि हा कुठून दिसणारा नजारा दिसतोय का तुम्हाला? कसा दिसेल? इथे झाडी आजूबाजूला दादा, है ना, घाबरू नका भाई, कशाला आलाय मग, तुम्हाला तेच दाखवण्यासाठी. आपल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला फुल एकदम व्ह्यू, नेचरचा व्ह्यू, ब्लॉग मध्ये पूर्ण एन्जॉय. हा रोड कसा वाटतोय ते आपल्याला तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. हे बघा ना, हे बघा ना, गाड्या झोपवायला जाऊ नका. ऐका ना, आता बघा माझ्याकडे जो कॅमेरा आहे त्याला मला माईक अटॅच करायचं आहे, तर माईक अटॅच कसा करतात तुम्हाला माहिती आहे का? माझ्या ह्याच्याने एवढी छोटीशी मदत करा ना, म्हणजे कसं आहे, हे नॉईज आता मी डायरेक्ट बोलतोय, त्यात आवाज किती क्लिअर येईल किती नाही हे माझंही मला माहित नाही. त्यानंतर आता जेव्हा मी जाणार, व्हिडिओ बघणार, तेव्हा समजतो बाबा आवाजच आला नाही.
म्हणून बोलतोय, जर माईक म्हणजे लावायचं कसं याला एक्सटेन्शन. थांबा थांबा थांबा, माईकचा पण विषय जरा लांब ठेव पहिलं. हे बघा, ए दादा आरामात ये रे, समोरून येणारी गाडी काहीच दिसत नाही. आणि हे बघा तुम्हाला बघायचं, थांबा थोडा वेळ मी कुठं तरी थांबतो पाहिजे तर, अरे आपण पण रिस्क घेणार नाही. असं चालत्या गाडीवरून तुम्हाला दाखवायला रिस्क घेणार नाही. एक मिनिट कुठे तरी मी थांबतो आणि आपला दाखवतो पाहिजे तर व्ह्यू. बघा इकडे आपण एका साईडला गाडी टाकू अशी आणि तुम्हाला इकडून व्ह्यू दाखवतो तुमच्यासाठी स्पेशल. थांबा थांबा, गाड्या येत आहेत, सांभाळून चालाव. हे बघा हा जो घाट रस्ता इथूनच आता आपण आलो, तिकडून असा फिरून असा असा आलोय आणि आता आपल्याला अजून परत पुढे पण जायचंय. तर समोरून घाट बघून घ्या एकदा वरतून कसा दिसतोय, आहे ना. दर्जा आहे दर्जा क्लास. एका बाजूला दरी, एका बाजूला डोंगर, मध्ये रस्ता आणि आपण रायडर बाहेर चाललो आपल्या जोशात. आव ना जोश दादा, चौकाशी भाऊ चाललाय ब्लॉग बनवायला. तुम्ही असे येणार तर कसं होणार, दूरला उडवत आम्हाला कसं समोरच दिसणार. संपली चार्जिंग, संपली चार्जिंग, संपली. थोडं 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 फटाफट फटाफट काय काय दिसतंय ते बघून घ्या. ए डोंगर, ए दरी, हा रस्ता बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या. चार्जिंग संपली, चार्जिंग संपली, संपली, संपली. आता हा इकडून ना हा जास्त रिस्की पॅच आहे मगाचपेक्षा ना, हा जास्त रिस्की पॅच आहे. पण गाडी चालवायची वाईट ना भाई या रोडला कडक. ह्याच्यासाठीच ओळखला जातो हा रोड, ह्याच्यासाठीच.
तुम्हाला फक्त ना व्हिडिओ बघायचे असते, पण त्यासाठी आम्हाला हा कॅमेरा हँडल करा, हा कॅमेरा हेल्मेटला लावा, हेल्मेटला लावल्यावर त्याचा लोड त्याच्याने मान दुखते. भाई काय सांगणार तुम्हाला, 2-2 मिनिटाला थांबा, थांबून तो परत कॅमेरा अँगल सेट करा, परत तो on off on off handle करा, कॅरी करा. 2 तासाचा रस्ता त्याला 5 तास लागतात आणि तुम्हाला 5 मिनिटाची व्हिडिओ बघायला पण कंटाळा येतो. काय बोलणार ना, असू द्या, ज्याची ज्याची त्याची इच्छा असते म्हणा, आपण थोडी ना कोणाला फोर्स करणार आहे भाई. बघ, ज्याला व्हिडिओ आवडतात तो नक्की बघेल, नाही आवडत तो नाही बघणार. पण खरं सांगतो, जर आपला मानत असेल ना तर काहीतरी राय तरी द्या त्याबद्दल. बाबा सांगा आम्हाला थोडस एक तुमची कमेंट असते ना, त्याच्याने एक मोटिवेशन मिळतो बाबा खरंच व्हिडिओ आपला चांगले असतात वगैरे, है ना. तुम्ही काहीच बोलणार नाही, आता तुम्हाला काय फक्त मोबाईल उघडायचा आहे, बघायचं आहे, पण त्याच्या मागची मेहनत थोडीफार तरी बघा. इथूनच आलो का राईट मारला काय बघा, किल्ले प्रतापगड प्रवेशद्वार, इथून आपल्याला जायचं आता पुढे.
आता बघा, ज्या रोडने आपण आलो मगापासून, घाटाचा रोड, त्याच रोडच्या म्हणजे महाबळेश्वरला जाताना उजव्या हातालाच म्हणजे राईट साईडला आपला प्रतापगड प्रवेशद्वार दिसतो. आता तो आपण मारला आणि आता चाललोय प्रतापगडला. आता माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी धूस, कॅमेरा बंद. तर आपल्या मोबाईलने तुम्हाला मध्ये मध्ये थोडे थोडे व्हिडिओ काढून दाखवतो. कॅमेरा तर गेला, आता पुढचा व्हिडिओ डायरेक्ट प्रतापगड. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना पण नक्की पाठवा. आणि हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तुम्ही तुमचा किमती वेळ दिलात त्याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद. तुम्ही तुमचं प्रेम आपल्यावर असंच राहू द्या. भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि हा पुढचा ब्लॉग प्रतापगड. आता ह्या ब्लॉगमध्ये फक्त आपला घाट रस्ता वगैरे दाखवला, पुढचा ब्लॉग तुम्हाला प्रतापगड दाखवतो. आता तो व्हिडिओ तुम्ही स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा, जर महाराजांवर प्रेम असेल तर.